काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर देखील आपल्यासोबत फोनलाईनवरनं जोडले गेलेले आहेत. धंगेकरजी, मुलाला आता आत्याच्या ताब्यात देण्याचं देखील हायकोर्टानं सांगितलेलं आहे आणि अल्पवयीन आरोपीला जामीन मंजूर झालाय. आपली प्रतिक्रिया?
याच्यामध्ये सुरुवातीला ज्या तपासामध्ये विसंगती होती आणि त्याच्यामुळे हा तपास भरकटलेला गेला होता.
हम्म.
एकाच केसमध्ये दोन दोन एफ I R फाडल्या गेल्या आणि त्याच्यामध्ये दोन पोलीस अधिकारी होते, त्यांना खरं तर फौजदारी गुन्हे दाखल करायला पाहिजे होते, कारण प्रचंड पैसे घेऊन त्याच्यामध्ये या तपासामध्ये त्यांनी चुकीच्या पद्धतीचा तपास केला.
हम्म.
त्यानंतर पुणेकर रस्त्यावर उतरल्यानंतर या तपासा दुसरी एफ I R फाडली आणि त्या आज हायकोर्टामध्ये त्यांनी जामीन घेतलेला आहे. पण कोर्टाने काय निरीक्षण त्याच्यावर नोंदवलं हे माझा माझ्या अजून काय मी बघितलं नाही. पण तरी काय आपल्याला असं वाटत असेल म्हणजे मला माझ्यासहित सगळ्यांना, तर मी तज्ज्ञ वकिलांशी बोलून त्याच्यावर अजून काय आपल्याला करता आलं का ते बघायचा प्रयत्न करेल.
हम्म. हम्म.
पण जेणेकरून आज Pune शहरामध्ये पालक मुलांना गाड्या देणार नाहीत असा वचक ह्याच्यामध्ये बसलेला आहे आणि त्याच्यामुळं मुलांना बी असं वाटलं पाहिजे, वाटायला लागलं की आपल्यामुळे आपल्या वडिलांना लॉकअपला बसावं लागेल, पोलीस चौकीत जावं लागेल.
हम्म. हो.
ते एक छोटीशी भीत भीती तशी बसलेलीच आहे, पण ह्याच्यामध्ये अजून ह्याच्या भविष्यात काय घडू नये त्यासाठी शालेय जीवनामध्ये मुलांना काय आपल्याला लेक्चर किंवा सल्ला काय किंवा असं काहीतरी एखादं शिबिर लावून दर महिन्या दोन महिन्याला शासनाने त्याच्यावर प्रक्रिया करून त्या मुलांना एक चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन केलं त्याच्यामध्ये अजून बदल होईल. कारण शेवटी ती लहान मुलं आहेत आणि त्यांना त्या वयामध्ये जर शासनाने एक पाऊल पुढे टाकलं आणि ह्याच्यामध्ये प्रगती केली तर प्रत्येक शाळा कॉलेजमध्ये एक शिबिर लावलं तर मुलांवर चांगला विचार त्यांच्या डोक्यामध्ये जाईल आणि असे प्रकार घडणार नाहीत याची काळजी शासनाने करावी.
धंगेकरजी, आणखी एक याच्यामधला महत्त्वाचा मुद्दा, जामीन दिल्यानंतर पुन्हा एकदा त्याला ताब्यात घेणं हे बेकायदेशीर आहे असं कोर्टानं म्हटलंय.
याच्यामध्ये कोर्टाने काय म्हणणं हे आता कोर्टाच्या वर मी काय बोलू शकत नाही, पण कोर्टाला हे लक्षात आलं नसेल पहिल्याच एफ I R चुकीचा पडलाय त्याच्यामुळं त्याच्यामुळं परत एक एफ I R झाले तर ह्याच्या ह्या चुकीचं सर्वश्रेष्ठ त्या तपास अधिकारी त्यांच्यावर जातो.
हम्म. हम्म.
मग कोर्टाने त्या तपास अधिकाऱ्यांना ताशेरे ओढून त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करायचे आदेश का दिले नाहीत हा महत्वाचा मुद्दा आहे.
निश्चितच. धंगेकरजी, धन्यवाद, तुम्ही बातचीत केली आणि आपली प्रतिक्रिया दिली त्यासाठी.
Zee चोवीस तास.